चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत दसरा स्पेशल खूप छान व्हेज अशी थाळी. खूप मस्त दिसायला जितकी थाळी सुंदर दिसते, बनवायलाही एकदम नियो नियोजन करून बनवलेली ही थाळी. अजिबात वेळ वाया न घालवता पटापट पटापट कोणती गोष्ट पटकन होईल याकडे लक्ष देता ही थाळी मी आज बनवलेली आहे. त्यामुळे कोणत्या पद्धतीने आपण पटापट नियोजन करून हे स्वयंपाक जो आहे पटकन तयार होईल आणि खूप कमी वेळामध्ये आपण भरपूर सारे पदार्थ या ठिकाणी बनवून दाखवतोय. त्यामुळे साधारणतः दीड ते दीड तासामध्ये हा पूर्ण स्वयंपाक या ठिकाणी मी रेडी केलेला आहे आणि बनवण्यासाठी अजिबात फारसा वेळ लागला नाही. त्यासाठी पूर्वतयारी काय करायची, कशी करायची हे सर्व मी व्हिडिओमध्ये सांगतेच आहे आणि प्रत्येक रेसिपीमध्ये मी टिप्स भरपूर देते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थाळी बनवण्यासाठी आपण ज्या आधी बारीक सारीक गोष्टी असतात, साधारणतः कांदा कापून घेणे किंवा टमाटे कापून घेणे, कोथिंबीर कापून घेणे आणि भजींसाठी बटाट्याची स्लाइड्स करून ठेवणे, ह्या ज्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या ह्या आधीच करून ठेवायच्या आहेत. आता या ठिकाणी मी भाजी बनवण्यासाठी, ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅन ठेवला आहे आणि त्यावरती टोमॅटो, कांदा, लसूण आणि त्यामध्ये आल्याचं तुकडे असं सर्व गॅसवरती पॅनवरती भाजायला ठेवलेलं आहे, कारण आपण त्याची पेस्ट तयार करतोय. या ठिकाणी ती पेस्ट भाजते, कांदा भाजतोय तोपर्यंत आपण डाळीमध्ये एकाच कुकरमध्ये डाळ आणि भात दोन्हीही शिजले पाहिजे.
डाळ भाताचा कुकर देखील आपण लावून घेणार आहे.
त्यामुळे भाताचे तांदूळ जे आहे ते स्वच्छ धुवून घेतले, डाळही स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्येच डाळीमध्ये थोडीशी हळद आणि हिंग आणि चवीप्रमाणे दोन्ही ह्याच्यात मीठ टाकून घेतलं आणि या ठिकाणी आपली पेस्टसुद्धा करण्यासाठी कांदा टोमॅटो भाजला गेलेला आहे. प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि लक्ष देत असताना तुम्ही बघू शकता बाजूला आपण प्रत्येक गोष्ट जर पटापट करत असलो तर खूप फारसा वेळ लागत नाही. या ठिकाणी परत पुन्हा एकदा मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकून जिरे मोहरी व्यवस्थित फ्राय झाली की त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, लसूण असा ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्ता, हळद हे सर्व टाकून बटाटे जे आहे, सुकी बटाट्याची भाजी बनवतोय आपण, त्यासाठी बटाटे आधीच मी उकडून ठेवलेले होते. या ठिकाणी आता बटाटे त्यामध्ये टाकून घेतले काप करून आणि ते झाल्यानंतर त्यावरती चवीप्रमाणे मीठ टाकून एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. या ठिकाणी बटाट्याची जी सुकी भाजी आहे आपली ही पण आपली तयार झालेली आहे. आता साईडला आपण ग्रेव्हीचं मटेरियल काढून घेतलेलं आहे, पूर्ण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण पनीरची भाजी देखील पटकन बनवून घेऊया. आता लगेच मी दुसरा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्येही दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट मी तेलामध्ये टाकून व्यवस्थित एक दोन मिनिटे परतवून घेणार आहोत. खूप फारसा वेळ परतवायची नाही, कारण आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे, त्यामुळे फारसा त्यामध्ये कच्चेपणा अजिबात नाही आहे, त्यामुळे वेळ खूप लागत नाही. साधारणतः दोन मिनिटं फक्त भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये लगेच मसाले टाकायचे आणि लगेच पनीर कापून वगैरे तुम्हाला जर पनीर फ्राय करून घ्यायचं असेल तर तुम्ही ते फ्राय करून घेऊ शकता, अदरवाईज नाही केलं तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पनीरचा मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेला आहे, गरम मसाला, कस्तुरी मिर्च पावडर. या ठिकाणी कस्तुरीची मिर्च पावडर टाकली ना कलर खूप छान येतो, सुंदर दिसते भाजी. आणि या ठिकाणी सर्व मसाले या ठिकाणी ॲड केलेले आहे, गरम मसाला देखील टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये त्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित एखाद मिनिटभर आपण फक्त परतवून घेणार आहोत. परतवून घेतल्यानंतर मसाला परतवत असताना त्याला बाजूने तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आणि फारसा वेळ अजिबात लागत नाही, कारण आपण सर्व मसाले भाजून घेतलेले आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता एखाद मिनिटामध्येच पूर्ण तेल सुटलेलं आहे. आता यामध्येच आपण पनीरचे जे आहे ना ते तुकडे पीस कापून घेतलेले आहे आणि तुम्ही हवं तसं तुमची ग्रेव्ही जी आहे पातळ किंवा थिकनेसमध्ये जर तुम्हाला घट्ट हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. या ठिकाणी मी थोडीशी ग्रेव्हीमध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पाणी हे गरम केलेलं असावं, म्हणजे ग्रेव्हीची टेस्ट जी आहे ना एकदम भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये मी पनीरचे काप देखील टाकून घेते, तुकडे देखील टाकून घेते आणि भाजी उकळत असताना ती पुन्हा घट्ट होईल त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि एखाद कमीत कमी पाच ते सात मिनिटं ही भाजी मस्त दणकवून उकळू काढून घेऊया आणि खूप सुंदर अशी आपली पनीरची भाजी देखील तयार आहे. चला तर मग आता पनीरची भाजी तयार होते. आपण भाजीला उकळी काढण्यासाठी गॅसवर ठेवलंय, तोपर्यंत इकडे आपण पुरीसाठी कणिक मळून मळून घेऊया. या ठिकाणी मी दीड वाटी जे आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दीड वाटीसाठी साधारणतः चार चमचे किंवा पाच चमचे हा बारीक रवा घ्यायचा आहे. रवा हा बारीक असावा, सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, रवा बारीक असायला हवा. जर रवा जाड असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं. पूर्ण व्यवस्थित पिठाला बाइंडिंग येईपर्यंत तेलाचं मस्त मळून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी ॲड करत, अजिबात पातळ नाही करता आणि खूप सारं घट्ट पण नाही करायचं, मीडियम याच्यामध्ये आपलं हे पुरींचं पीठ जे आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मी पुरींसाठी हा सेपरेट व्हिडिओ देखील यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या अकाउंटला जाऊन तिथे बघू शकता. खूप सुंदर पुरींसाठी सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे, पनीरच्या भाजीचा केलेला आहे, भजींचा केलेला आहे, प्रत्येक आयटमचा मी सेपरेट व्हिडिओ देखील केलेला आहे. आता पीठ भिजतंय तोपर्यंत बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये हळद टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकलं, चिमूटभर सोडा टाकला आणि मस्त पीठ जे आहे भिजत ठेवलेलं आहे.
मिक्स करू. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि एकदम मस्त चमच्याच्या साहाय्याने पीठ मिक्स करायचं. जोपर्यंत स्लडी पूर्ण पडत नाही, चमच्याच्या असं वरती केल्यानंतर स्लडी पडली पाहिजे तोपर्यंत पीठ मिक्स करायचं आहे. लगेच इकडे गॅसवरती कढई ठेवली, कढई व्यवस्थित गरम झाली आणि त्यामध्ये लगेचच आपण सर्वात आधी जे आहे कुरडई तळून घेणार, कारण कुरडई नंतर फुगत नाही. आणि त्यानंतर तुमच्याकडे जे असतील ते अवेलेबल पापड तुम्ही त्यामध्ये फ्राय करू शकता. माझ्याकडे नागलीचा पापड होता, तांदळाचाही होता, पण मी नागलीचे पापड या ठिकाणी तळून घेतलेले आहे. ते झालं आणि लगेच मी जे भिजत भिजून घेतलेलं आपलं पीठ जे आहे पुरीचं ते व्यवस्थित तेल लावून हलक्या हाताने मळून घेतलं आणि दोन ते तीन पुऱ्या पटकन बनवून आणि फ्राय करायला घेतल्या. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. इकडे पुरी पण बनवली जाते आणि तिकडे पुरी तळली पण जाते. दोन्ही गोष्टी ह्या सोबत घडतात. खूप सुंदर पटापट आणि खूप पटकन स्वयंपाक या ठिकाणी आपला रेडी होतो. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण गॅसवरती डाळ भाताचा कुकर लावला आहे, त्यामध्ये भात पण रेडी झालेला आहे आणि डाळ पण शिजून गेलेली आहे. मस्त पुरी ब लाटून घेतली आणि गरम तेलामध्ये पटकन तळून घ्यायची. पुरी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता पुरी तळताना थोडंसं झाऱ्या जो आहे आपला तो हलक्या हाताने वरतून प्रेस करायचा. त्याने काय होतं, पुरी एकदम टम्म गोल गरगरीत आणि पूर्ण बाजूने फुगली जाते. अजिबात चपटी किंवा तेलकट पुरी या ठिकाणी अजिबात होत नाही. तुम्ही जर रवा टाकला तर एकदम खुसखुशीत पुरी या ठिकाणी अशी मस्त तयार होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. या ठिकाणी आपली पुरी बनवून तयार झालेली आहे. आपण लगेच जे भजींचं पीठ मिक्स करून ठेवलंय त्यामध्ये बटाट्याचे काप टाकून मस्त टम्म अशी फुगलेली बटाट्याची भजी देखील करून घेतोय. कारण तेल गरम असतं त्यामुळे गरम तेलामध्ये पटापट तेलाचे सर्व पदार्थ एकदाच बनवून घ्यायचे. कारण काय होतं, घडी घडी परत परत आपण ते तेल थंड करतो आणि पुन्हा गरम करायला ठेवतो, वेळ खूप वाया जातो. त्यामुळे एकदाच तेल गरम करायचं आणि सर्व तेलकट जे पदार्थ असतात ते एकदाच सर्व तळून घ्यायचे. या ठिकाणी भजी देखील तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि खूप छान अशी फुगली गेलेली आहे आणि खूप पूर्ण तेलामध्ये पूर्ण अजिबात चप्पट झालेली नाहीये, एकदम मस्त टम्म भजली भजी जी आहे आपली या ठिकाणी फुगली गेलेली आहे. या ठिकाणी भजीसुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे आणि डाळ भाताचा कुकर देखील त्याची वाफ देखील निघाली आहे. आता आपण काय करून घेऊया, सर्वात आधी मी इथे तांदळाची खीर बनवते. यासाठी मस्त गावठी तूप टाकलेलं आहे, जे आपले गावरान तूप असतं ना ते टाकायचं, एकदम साजूक तूप टाकायचं. खूप सुंदर या ठिकाणी खीर तयार होते. खिरीचा देखील मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तांदळाची खीर सर भरपूर साऱ्या खीर बनवलेल्या आहे, भरपूर प्रकार बनवलेले आहे, तुम्ही तिथे माझ्या अकाउंटला चेक करू शकता. या ठिकाणी तुपामध्ये व्यवस्थित ड्रायफ्रूट्स जे आहे ना मस्त मिक्स करून घ्यायचे, थोडेसे क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्यामध्ये चारोळे देखील टाकून घ्यायचे.
त्याच तुपामध्ये व्यवस्थित सर्व भाजून झालं की तांदळाची खीर बनवतोय आपण आणि तांदूळ जो आहे मी तोच वापरलेला आहे, जो बासमती तांदूळ जो आहे त्याचा मी भात बनवलेला आहे. त्यातलाच थोडा भात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा फिरवून घेतलेला आहे आणि त्याची पेस्ट तयार करून तांदळाची खीर जी आहे घट्टसर होते आणि खूप सुंदर लागते. तांदूळ भाजून खीर कशी बनवायची याची ही रेसिपी मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. या ठिकाणी त्याची पेस्ट टाकून झाल्यानंतर चवीप्रमाणे साखर टाकायची आणि साखर टाकून झाल्यानंतर तुमच्या जर कडे सुकं खोबरं असेल किंवा माझ्याकडे तर डेसिकेटेड कोकोनट होतं, मी तेच त्या या ठिकाणी यूज केलेलं आहे आणि थोडंसं वेलची पावडर देखील टाकायची आहे. या ठिकाणी आपली खीर मस्त उकळते तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. या ठिकाणी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मस्त हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे, खूप सुंदर लागते हिरवी मिरची आणि भरपूर सारा लसूण आणि त्यानंतर टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो हा व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. फ्राय करून झाला की त्यामध्ये जिरे, मोहरी सर्व असं टाकून घ्यायचं, कढीपत्ता आणि कोथिंबीर, हळद. हळदही आपण डाळ शिजवताना टाकली आहे, पण थोडीशी अजून फोडणीला टाकली ना खूप सुंदर कलर येतो, रंग खूप सुरेख होतो डाळीला. आणि हे सर्व टाकून झालं की आपण डाळ जी शिजवून घेतलेली आहे ती टाकायची आणि मस्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी टाकू शकता आणि नाही टाकलं तुम्हाला घट्टसर हवी असेल तर ती घट्टसर डाळ तुम्ही बनवू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मस्त उकळी काढून घ्यायची. या ठिकाणी आपला जो पूर्ण दसऱ्याचा किंवा सणाचा स्वयंपाक आहे बनवून तयार झालेला आहे. अजिबात खूप जास्त वेळ लागत नाही, एकदम नियोजन करून जर स्वयंपाक केला तर खूप पटकन होतं आणि मन लावून जर स्वयंपाक केला तर खूप सुंदर होतो. तुम्ही बघू शकता श्रीखंड जे आहे ते मी बाहेरून आणलेलं आहे, श्रीखंड मी घरी बनवलेला नाही आहे कारण घाई खूप होती त्यामुळे मी श्रीखंड बाहेरून आणलेला आहे. खूप सुंदर या ठिकाणी आपली थाळी जी आहे ती तयार झालेली आहे. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त खा, स्वस्थ राहा.